ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय वळण घेणारा पॉझिटिव्ह असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे आणि त्यामध्ये आता मालिका ही नवीन वळणावरती येऊन अर्जुन आणि सायली हे प्रिया आणि साक्षीच्या तोंडून खरे सत्य वधून आता अर्जुन आणि सायली हुशारीने ते सत्य आता रविराज आणि चैतन्याच्या कानापर्यंत स्वतःच्या डोळ्याने कसे पोहोचवतात हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. खऱ्या खोट्याचा पारड्यात सत्याचा विजय करत विलासचा खून हा साक्षीने केल्याचे भयानक सत्य आता स्वतःच्या कानाने ऐकत आता रविराजांना साक्षीचा आणि प्रियाचा खरा चेहरा कसा समजतो हे आता या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. अर्जुन आणि सायलीने चैतन्य आणि रविराजांना बोलावून विलासच्या खुनाचे भांडे आता रविराज आणि चैतन्याच्या कानावरती आता अर्जुन फोडून साक्षीचा खरा चेहरा रविराज समोर येताना आपण बघणार आहोत. खडकन आता रविराजचे डोळे कसे उघडतात, साक्षीची केस मागे घेऊन आता चैतन्यसुद्धा साक्षीपासून कसा वेगळा होतो हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. तेव्हा हा video शेवटपर्यंत नक्की बघा. साक्षी आणि प्रियाचे बोलणे चालू असताना आपले बोलणे बोलणे कोणी चोरून ऐकू राहिले याची दोघींनाही थोडीशी सुद्धा कल्पना नसते आणि पोपटासारखे विलासचा खून कोणी केला, कसा केला, काय झाले हे सत्य आता दोघीही एकमेकांच्या तोंडाने भडाभडा ओकत असतात आणि तीन ठिकाणी दबा धरून बसलेले अर्जुन, सायली, चैतन्य आणि रविराज समोर आता खरे सत्य येऊन साक्षी आणि प्रियाचे भांडे फुटताना आपण बघणार आहोत. प्रिया आणि साक्षी दोघीही एकमेकांसोबत बोलत असताना रविराजांसमोर दोन भयानक सत्य येतात, तर ते सत्य कोणते असतात आणि प्रिया आणि साक्षी आता काय बोलतात की जेणेकरून रविराजांना भयानक सत्यांचा उलगडा होतो हे आता आपल्याला या व्हिडिओमध्ये बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीने मोठी ट्रिक करून प्रियाला फोन केलेला असतो आणि अर्जुन आता दुसऱ्या आवाजात प्रियाला मला विलासचा खून कसा झाला, कोणी केला हे सर्व माहीत आहे आणि मी माझ्या डोळ्यांनी बघितलं आणि तुम्हाला जो जर तो त्याचा पुरावा हवा असेल तर तुम्ही या ठिकाणी या, असे आता अर्जुनने प्रियाला सांगितलेले असते. आणि त्याच वेळेस ते सर्व ऐकून आता प्रियाची घाबरगुंडी उडालेली असते आणि क्षणाचाही विलंब न करता एकाच सेकंदात आता प्रिया ही त्या माणसाला भेटायला निघालेली असते. आणि इकडे आता अचूक डाव साधत अर्जुनने त्याच्या विश्वासू माणसाला ठरल्याप्रमाणे त्याच ठिकाणी पाठवलेले असते आणि दुरून आता अर्जुन आणि सायली एका झाडाच्या आडून ती सर्व आता गंमत पाहत असतात. एका सेकंदात प्रिया तिथे येताच त्या अर्जुनच्या माणसाला भेटते, तर तो अर्जुनचा माणूस म्हणतो की विलासचा खून त्या आश्रमात ज्यावेळेस झाला त्यावेळेस मी तो सर्व माझ्या डोळ्यांनी बघितला, तुम्ही तो विलासचा खून केलेला नाही आहे, पण तुम्हीसुद्धा तिथे होताच आणि तुम्ही तो फ्लॉवर पॉट त्या माणसाच्या डोक्यात कसा मारला ना हे सुद्धा मी बघितले. तेव्हा तुम्हाला जर पुरावा हवा असेल तर मला आत्ताच्या आत्ता तुम्ही दहा लाख रुपये द्या. तर आता प्रियाची मोठी घाबरगुंडी उडालेली असते. प्रिया त्याला म्हणते की अहो तुम्ही काय बोलता, एवढे दहा लाख रुपये मी माझ्याकडे नाही आहे आणि मी तुम्हाला देऊही शकत नाही आणि मी खून केलेला नाही आहे. तेव्हा तो माणूस म्हणतो की तुम्ही खून केलेला नाही आहे, पण तुम्हाला जर यातून सही सलामत बाहेर सुटायचे असेल तर तुम्हाला मला दहा लाख रुपये द्यावेच लागतील. तर प्रिया म्हणते की माझं एक ऐका, ज्या व्यक्तीने त्या विलासचा खून केला ना त्याच्याकडून मी दहा लाख रुपये घेऊन तुम्हाला देते, पण प्लीज तुम्ही पुरावा मला द्या. तर तो माणूस म्हणतो की जेव्हा मला दहा लाख रुपये तुम्ही देताल तेव्हाच मी तुमच्या स्वाधीन पुरावा करीन. तर आता तो अर्जुनचा माणूससुद्धा प्रियावरती भारी पडलेला असतो. तर आता लगेचच तन्वी म्हणते की ठीक आहे, मी तुम्हाला उद्याची उद्याच या ठिकाणी दहा लाख रुपये घेऊन येईल आणि दहा लाख रुपये देताच तुम्ही मला तो पुरावा द्यायचा. तर तो माणूस ठीक आहे असे सांगून तेथून निघून जातो. इकडे आता तन्वीला काय करावे आणि काय नाही समजत नसते. इकडे आता सेकंदातच तन्वी विचार करते की काही जरी केलं तरी आपल्याला आता साक्षीकडून दहा लाख रुपये घेऊन यावेच लागतील. आणि इथेच आता अर्जुनने अर्धी लढाई जिंकलेली असते आणि त्याचा डाव पूर्णपणे सक्सेसफुल झालेला असतो. तर आता इकडे त्या माणसाला आता तन्वी फोन करून कुठे भेटायचे हे सांगणार आणि साक्षीलाही घेऊन येणार. तर आता आपला अर्धा डाव आता सक्सेसफुल झाला सायली, आणि आता पुढचा अर्धा डाव आपल्याला सक्सेस करायचा असे म्हणत आता इकडे सायली ही रविराजकडे येते. तर तिकडे अर्जुन हा चैतन्याची भेट घेतो. तर आता इकडे सायली रविराजकडे येत म्हणते की रविराज सर, आज मी तुमच्याकडे पुन्हा एक मागणे मागत आहे. तर आता रविराज म्हणतो की सायली तू इथे कशी आली? तर आता सायली म्हणते की आज मी तुम्हाला खरे काय आणि खोटे काय, विलासचा खून कोणी केला आणि त्यामध्ये कोण सामील होतं हे सर्व तुम्हाला तुमच्या डोळ्यांनी दाखवणार आहे आणि कानांनी ऐकवणार आहे. ते ऐकून रविराजला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर रविराज म्हणतो की कोणी केला आहे विलासचा खून आणि तुला असा काय माहिती आहे आणि तुझ्याकडे असा कोणता पुरावा आहे? तर सायली म्हणते की यासाठी तुम्हाला माझ्यासोबत यावं लागेल. तेव्हा लगेचच रविराज म्हणतो की रविराज म्हणतो की मला माहिती आहे की अर्जुन आणि तू विलासचा खून साक्षीने केला असे म्हणतायत. तर लगेचच सायली म्हणते की बरोबर आहे. तर आता इकडे आता रविराज म्हणतो की सायली कसं आहे ना, महिपत शिकरे हा गुंड प्रवृत्तीचा होता हे मी मान्य करतो आणि अर्जुनने त्याचा पुरावा देखील आणला होता, पण साक्षी ही महिपत शिकरेच्या अगदी विरोधी बाजूने आहे आणि तिचा यामध्ये काहीही संबंध नाही, मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तर आता सायली म्हणते की मग ते तुम्ही स्वतःच्या डोळ्यांनी आणि कानांनीच ऐका. रविराज सर प्लीज तुम्ही माझ्यासोबत या. तर आता रविराजसुद्धा सायलीच्या डोळ्यात बघून आता सायलीसोबत यायला तयार झालेला असतो. आणि आता इकडे अर्जुन चैतन्याला त्याच्या ऑफिसमध्ये बोलावत म्हणतो की चैतन्य, आज मी तुला खऱ्या खोट्यांचा चेहरा तुझ्या समोर आणणार आहे आणि मी तुला सांगितलं होतं ना, त्या साक्षीने तुला खोट्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं पण तू मला मान्य केलं नाहीस, पण आज मी तुला असे काही सत्य दाखवणार आहे की जेणेकरून साक्षी ही कोण आहे आणि साक्षीचा खरा चेहरा काय आहे, साक्षीच्या खा चेहऱ्यामागचे सत्य काय दडलेले आहे हे तू तुझ्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐक. तेव्हा आता चैतन्याला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि आता चैतन्य म्हणतो की तू साक्षीवरती पुन्हा आरोप करतोयस अर्जुन. तर अर्जुन म्हणतो की मी आरोप करत नाहीये, तर तुला सत्याने तुझे डोळे उघडवण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच तुझ्या डोळ्यांनी तू ते सत्य जेव्हा बघशील ना तेव्हा तुला खात्री होईल. आता तू माझ्यावर विश्वास ठेवणार नाही मला माहिती आहे. तेव्हा आता चैतन्यसुद्धा अर्जुन ने सांगितलेल्या ठिकाणी आता जायला निघालेला असतो. तर इकडे सायलीसुद्धा आता रविराजांना तिकडे घेऊन येण्यासाठी निघालेली असते. आता तन्वीने साक्षीला फोन करून सगळं काही सांगितलेलं असतं आणि ताबडतोब दहा लाख रुपये घेऊन आता साक्षीला तन्वीने बोलावलेले असते. आणि आता विलासचा खून ज्यावेळेस आपल्या हातून घडला त्यावेळेस एका व्यक्तीने आपल्याला बघितले आणि त्याच्याकडे पुरावा आहे. तेव्हा साक्षी म्हणते की तन्वी तुला काय वेड लागलं की काय? तर तन्वी म्हणते नाही, त्याने मला सगळं काही सांगितलं, आपण आल्यावरती बोलू, आता फोनवर बोलणं हे चुकीचं ठरेल. तर आता इकडे साक्षी विचार करते की आता चैतन्याचा डोळा चुकून आपल्याला तन्वीची भेट घ्यावी लागेल. तर आता इकडे चैतन्य विचार करतो की आपण जर सा साक्षीला अर्जुनला भेटायला चाललो हे सांगितलं तर ती आपल्याला कदाचित जाऊ देणार नाही, तेव्हा साक्षीला न सांगितलेच बरं. इकडे साक्षी म्हणते की चैतन्य, माझं एक महत्त्वाचं काम आहे, मी एका ठिकाणी जाऊन येते बरं का. तर चैतन्य म्हणतो की आता साक्षी निघाली तर आपल्यालासुद्धा निघावं लागेल आणि दोघेही निघालेले असतात. इकडे आता पटकन साक्षी ही तन्वीची भेट घेते. तर आता चैतन्यसुद्धा साक्षीचा पाठलाग करून तिथे आलेला असतो आणि अर्जुनने आपल्याला जे सांगितलं तेच ठिकाणी असल्याची चैतन्याची खात्री होते. तर इकडे रविराजसुद्धा आता सायलीने फोन करताच तिथे आलेला असतो. तर आता चैतन्य आणि रविराज एका झाडाच्या आड बाजूला उभं राहून साक्षी आणि तन्वीचे बोलणे ऐकता येईल.
या ठिकाणी उभे असतात. तर तिकडे अर्जुन आणि सायली दुसऱ्या बाजूला त्यांचे बोलणे ऐकू लागतात. साक्षी म्हणते की बोल ना तन्वी, मला कशाला बोलावलं? तर लगेचच तन्वी म्हणते की अगं त्या माणसाने मला दहा लाख रुपये मागितले आणि त्याने विलासचा खून आपल्याला करतेवेळी त्याच्या डोळ्याने बघितलं आणि त्याच्याकडे भयानक पुरावा आहे. तर आता साक्षी म्हणते की तुला वेड लागलं का तन्वी? असं कोणत्याही माणसावरती तू कसा विश्वास ठेवू शकते आणि त्याने तुला पुरावा दाखवला का? तर आता तन्वी म्हणते की साक्षी, मी काय एवढी, मला काय तू एवढं मूर्ख समजलं का? पण त्या माणसाने विलासचा खून कसा केला ना त्याची सर्व हकीकत सांगितली. अगं मी मधुभाऊच्या डोक्यात फ्लॉवर पॉट मारला ना ते सुद्धा त्याने मला सांगितलं. आणि मग तू विलासवरती कशी गोळी चालवली आणि मी आणि तू कशी त्या विलासच्या बॉडीची विल्हेवाट लावली हे सर्व त्याला माहिती आहे. तेव्हा आता साक्षीचे सुद्धा धाबे दणाणलेले असतात. पण त्याच वेळेस आता रविराज, चैतन्य, अर्जुन आणि सायली स्वतःच्या कानांनी ते सर्व बोलणे ऐकत असतात आणि साक्षी आणि प्रियाला बघत असतात. आणि आता साक्षी म्हणते की अगं मी विलासवरती गोळी चालवली, त्यानंतर तू मधुभाऊच्या डोक्यात फ्लॉवर पॉट घातला आणि आपण विलासची बॉडीसुद्धा तिची विल्हेवाट लावली आणि या ठिकाणी आपल्या दोघींशिवाय कोणीच नव्हतं. तन्वी तू विचार कर, आणि असं असताना एवढे दिवस तो माणूस गप्प कसा बसला असेल आणि आत्ताच त्याने हे पुराव्याचे डोकं का वर काढलं? तर आता तन्वी म्हणते की मला काही माहिती नाही, पण यामध्ये तू तर अडकलीच, पण मलासुद्धा तू जेलमध्ये सडवशील. तेव्हा तन्वी लगेचच घाबरलेली असते. साक्षी म्हणते की तन्वी तुला वेड लागलेला आहे. तर लगेचच तन्वी म्हणते की मला वेड जरी लागलं ना असंच तू समज, पण आता आपलं काही खरं नाही. त्या माणसाला काहीही करून दहा लाख रुपये दिलेच पाहिजे साक्षी. आणि आता ते सर्व सत्य ऐकून आता रविराज आणि चैतन्याचे खाडकन डोळे उघडलेले असतात. खरी प्रिया आणि खरी साक्षी आज रविराज चैतन्य समोर आलेली असते. विलासचा खून हा दुसरा तिसरा कोणी नसून साक्षीने केला, तर प्रियासुद्धा त्या खुनामध्ये सहभागी असल्याचे सत्य रविराज आणि चैतन्य समोर आलेले असते. तर आता अर्जुन आणि सायलीने हुशारीने आता साक्षी आणि प्रियाला ट्रॅपमध्ये अडकून एकाच दगडात चार पक्षी मारलेले असतात आणि प्रिया साक्षीचा खरा चेहरा चैतन्य रविराज समोर आणलेला असतो. तर आता पिसाळलेले रविराज तिसरा डोळा उघडून साक्षीची केस कशी माघारी घेतात आणि तन्वीची कशी हकालपट्टी करतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.